माझ्या परिसरात सत्य घडलेली घटना माहीत असेल तुम्हाला. माझा नगर जिल्हा, त्यातले त्यात नेवासा तालुका, पूर्ण बागायत पट्टा. आता सध्याला आमच्या तिकडं बिबटे फिरतात, बिबटे पूर्ण बागायत. एक एक जणाला दीडशे दीडशे दोनशे दोनशे एकर जमीन, ऊस केळी असं करतात. शंभर एकराचा बागायतदार होता तो. बरं का आई, बरं का दादा, इथून मागचं कीर्तन तुमच्या लक्षात असो नसो, पण इथून पुढचं पाच ते सात मिनिटाचं कीर्तन घरी घेऊन जा. शंभर एकराचा बागायतदार होता तो. सागवानी खणाचे दोन वाडे, शंभर शंभर खणाचे दोन वाडे होते त्याला. कसल्या प्रकारची कमतरता नव्हती. दूध दुभतं, म्हशी, गाया, गडी, नोकर चाकर. गावामध्ये जर गरीब मुलीचं लग्न असेल आणि त्या मुलीचा बाप जर त्या बागायतदाराकडे जर आला ना साहेब, तो बाप जर म्हणला ना, दादा पैसे नाहीत, माझ्या दारात कन्यादान करतो, असे बत्तीस मुलीचे, गोरगरीब मुलीचे लग्न लावले. बागायतदाराचं वय वर्ष अडोतीस. बघा बर का, असला भारी बागायतदार. पण एक घटना घडली आई, वाईट संगत लागली बागायतदाराला. जपा बरं, खरोखर जपा. आपलं पोरग ऑनलाईन रमी तर खेळत नाही ना? आपलं पोरग वाईटाबरोबर तर फिरत नाही ना? आपलं पोरग नेमकं काय करतं याचं भान असावं तुम्हाला. पुरुष मंडळी, तुम्ही तुमच्या पोरांना अहंकारी करू नका. सांगू नका तुझ्या बापाकडे लय पैसा आहे, घाबरू नको कोणाला, कुशाला मारत जा, संपायला काही वेळ लागणार नाही. जैसी करणी वैसा फल, आज नाही तो निश्चित कल. म्हणूनच त्या बागायतदाराला भाऊ वाईट संगत लागली. देव माऊली दारू पाजू लागले माणसं. दारू पिता पिता जुगारीच्या डावावर बागायतदार बसायला लागला. दारूच्या नशेमध्ये तुर्र असणारा बागायतदार धुंद झालेला. पैसे संपले त्याचे, समोरच्यानं जिंकून घेतले. बरं का तरुण मित्रांनो, आणि पैसे नाही म्हणल्यानंतर त्याच्याबरोबर फिरणारे माणसं, लक्षपूर्वक आहे का बरं का, कधी कधी आपल्या बरोबर फिरणारे माणसं आपल्याकडे जर पैसे नसले ना तर ते चार चौघात गल्लीत उभारून म्हणते ते येडं येते. अशा भामट्या लोकांपासून सावध राहा. खतरनाक असतात भामटे लोक, गोड बोलत असतात, कधी कधी खोटं पटून द्यायला तोंड झोडून घेत असतात, आणि नाही पटलं तर रडतात.
हे लबाडाचे लक्षण आहेत बरं. हो, लक्षपूर्वक आहे का लबाडाचे लक्षण. आणि माई ह्या बागायतदाराच्या तुकड्यावर जगणारे माणसं, पैसे संपले बागायतदाराचे पत्ते खेळताना तर ते बाकीचे म्हणले, ए पैसे नाही तर बसायचं नाही, उठायचं. बागायतदाराला इथं लागलं, अरे माझ्या तुकड्यावर जगतोस तू, मला म्हणतोस पैसे नाही तर बसायचं नाही, पैसे आहेत, अरे नाही तर बसू नाही, लायकी नाही तुझे, ओठ. एकेरी भाषेत बोलायला लागला. इथे लागला, हट झालं त्याला, पैसे नाही, अरे शंभर एकराचा बागायतदार आहे, बावन्न लाख रुपये एकर जमीन चालू आहे, एक एकर जमीन डावावर लावली दादा. नशेमध्ये असल्यामुळं जिंकून घेतली समोरच्यानं. मग दोन एकर, मग पाच एकर, मग दहा एकर, वीस एकर, पंचवीस एकर, सत्तर एकर, ऐंशी एकर, शंभर एकर जमीन आणि दोन सागवानी खानाचे प्युअर शंभर शंभर खानाचे सागवानी वाडे, दोन वाडे भाऊ तीन महिने बारा दिवसात संपले. बंगल्याचं सफर झालं, दारू पिऊन पिऊन लिव्हर खराब झालं, दवाखान्यात जायला पैसे नाही, लिव्हर सडून मेलं ते. आता ते डेड बॉडी जाळायची, पैसे नाही, ग्रामस्थांनी वरगणी गोळा केली, त्याचं मढं पेटून दिलं आणि जे ते ज्याच्या त्याच्या घरी गेलं. दोन शंभर एकर जमीन आणि दोन सागवानी खानाचे वाडे संपलेले. आता त्या बागायतदाराच्या घरी कोण राहिलं होतं माहित आहे का? त्याची तीस वर्षाची बायको, सात वर्षाचं पोरग आणि तीन वर्षाची मुलगी. बंगल्याचं सफर झालेलं, सफराला दार नाही, फळी लावायची आणि आतून दगड लावायचा. आणि आपल्या धर्मामध्ये एक रीत आहे, माणसं गेली की डबा घेऊन जातात तिथं, बरोबर आहे ना? माणूस मेल्यानंतर डबा घेऊन जातात. शेजारच्या पाजारचीने आणला एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस, चौथ्या दिवशी कोणीच नाही आणला. दुपारचा एक वाजला, सात वर्षाचं पोरग उठलं ना आईजवळ गेलं, आई काय बाळा भूक लागली ग. ती तीन वर्षाची पोरगी उठली, भूक लागते कशी माहित नाही, तीन वर्षाची पोरगी भूक लागते कशी माहित नाही. तिचं विंचकलेले केस, फाटलेली फ्रॉक, पोट पाठीला चिटकायला गेलेलं आणि गरिबीनं चेहरा काळवंडलेला. आईजवळ गेली, आईला फक्त एवढंच म्हणत होती, आई काय बेटा पोटात दुखतं ग माझ्या, भूक लागते कशी माहित नाही. दोन तीन दिवसाच्या आलेल्या भाकरी परातीत भिजू घातल्या, पाणी टाकलं आणि आईनं त्या लेकराला खाऊ घातल्या. तो लेक तो दिवस निघून गेला चौथा, पण पाचवा तोच. आपण भुकेला खातो पण त्या घराला भूक खातो ते साहेब.
त्या घराला भूक खात होती. पाचवा दिवस दुपारचे दोन वाजले. ते सात वर्षाचं पोरग उठलं, आईजवळ गेलं, आई भूक लागली ग. ती तीन वर्षाची पोरगी उठली, आईजवळ गेली. आईला एवढंच म्हणत होती, आई पोटात दुखतंय का माझ्या. पती मरून किती दिवस झाले? पाच दिवस झाले. घरामध्ये चिमणी कोकून गेली तरी दाना मिळणार नाही, एवढी भयान परिस्थिती आहे. त्या महिलेनं आपला फाटलेला पदर सावरला, त्या दाराला फळीला लावलेला दगड बाजूला केला, सपरातून बाहेर वाकून निघाली, दोन प्रकारच्या चपला पायात घातल्या आणि फाटका पदर सावरत लोकांच्या नजरा चुकवत दुकानदारासमोर गेली. एकेकाळी त्या दुकानदाराला तिच्या मालकानं दुकान टाकण्याकरता मदत केली होती. लक्षपूर्वक आहे का? एकेकाळी तिच्या नवऱ्यानं त्या दुकानदाराला दुकान टाकण्याकरता मदत केली होती. त्या दुकानदारासमोर गेली आणि तिनं आपला फाटलेला पदर पसरवला आणि एकच विनंती करत होती, ओ ओ काका, ओ काय आहे, माझे दोन चिमणे मुलं उपवास येतो, काहीतरी द्या ना, झाडलोट करील, खरकट काढील, तुम्ही सांगाल ते काम करील. नाही आली दया दुकानदाराला. निघून जा, अदुगरच तुझ्या नवऱ्याची उधारी आणि पुन्हा तोंडवर करून चालली, लाज वाटत नाही? दरदरून घाम आला तिला. असं वाटत होतं गावाच्या पलीकडे विहीर आहे, त्या विहिरीत जावं आणि धड दिशा आपल्या प्राणाची आहुती देऊन टाकावी. पण लक्षात यायचं, लेकराचं काय, काय खातील लेकरं, कसे राहतील लेकरं. आणि म्हणून लेकराच्या आशेनं तिनं पुन्हा घराकडे पाठ पाय फिरवले. जड अंतकरणाने चालत असलेली शरीरातलं संपूर्ण रक्त गळून गेलं की काय असा भास होत होता. अंगणामध्ये लेकरं बसले होते, बघितलं आई आलेली, उठले लेकरं पळत गेले, आईच्या कमरेला मिठीच मारली आणि आईकडे केविलवाणे नजरेने बघत म्हणत होते, आई काय आणलं ग खाण्याकरता? आईनं दोन्ही हात डोक्यावर ठेवले लेकराच्या आणि पोटाला घट्ट दाबून म्हणत होती, कोणीच काही दिलं नाही लेकरा, कोणीच काही दिलं नाही. घरात घेऊन गेली लेकराला. त्या सात वर्षाच्या पोराला सणसणून ताप आली बरं का दादा. दवाखान्यात नेण्याकरता पैसे नाही. मग काय केलं तिनं, एका वाटीत मीठ टाकलं, पाणी टाकलं, उपरणं फाडलं, मिठाच्या पट्ट्या लेकराच्या डोक्याला लावत होती. दुपारचे तीन वाजलेले, लेकरू झोपेत बाराळत होतं तापेत. काय म्हणत होतं माहित आहे का? आई भूक लागली ग, हे आई भूक लागली ग, असं बाराळत होतं. ती तीन वर्षाची पोरगी उठली उठली आपल्या आईजवळ गेली, आपल्या आईच्या खांद्यावर हात ठेवला. आई काय बेटा, आपल्या दादाला काय झालं? बाळा आपल्या दादाचं दुखतंय. दुखतं? आई काय?
आपला दादा मरल का ग, आपला दादा मरल? त्यावेळेस त्या पोरीला कडकडून मिठीच मारली आईनं. असं का म्हणतेस ग बाळा, असं का म्हणतेस? उद्याचा आधार आहे आपला दादा, उद्याची भाकर आहे आपला दादा, उद्याची दिशा आहे आपला दादा, उद्याचं जगणं आहे आपला दादा, असं का म्हणतेस? त्यावेळेस त्या तीन वर्षाच्या पोरीचं फार मोठं उत्तर होतं बरं का साहेब, दादा फार मोठं उत्तर होतं तिचं. आई ती पोरगी काय म्हणली माहित आहे का? आईनं विचारलं असं का म्हणालीस? ती पोरगी काय म्हणाली माहित आहे का? सांगू? ती पोरगी म्हणाली, आई काय, आपला जर दादा मेला ना हा तर लोक आपल्याला भाकरी घेऊन येतील. दारू संपली का पिणारे संपले हो? कोण संपलंय कोण? एकच विनंती आहे माझी साईबाबाला, एकच विनंती आहे माझी इथल्या कार्यकर्त्यांना, एकच विनंती इथल्या महिलांना, तुमचा मित्र जर कोणी घेत असेल तर वीस जणांनी एकत्र या. तो चांगला आहे पण पिल्यामुळं संपत चाललाय, एकत्र या, त्याला आपल्यात घ्या, त्याला आपल्यात राहू द्या आणि आपल्यासारखं करण्याचा प्रयास करा. मी एवढंच बोलेल, तेवीस वर्षापासून सप्ताह चालू आहे, एवढा मोठा प्रयत्न साईबाबाच्या दरबारात साहेब करतात, तुम्ही त्यांना मिळून मिसळून करू लागताय. एवढेच विनंती आहे साईबाबाच्या चरणी, कोणी व्यसन करत असेल तर त्यांचं व्यसन किमान सोडण्याचा प्रयत्न किंवा सोडण्यासाठी आशीर आशीर्वाद साईबाबा तू देत चल. तुझे कार्यकर्ते आम्ही तुमच्या पाठीमागे उभे असू, कारण की आपल्याला एवढंच करायचंय. नाही माळकरी होता आलं तर होऊ नका, पण निश्चितच एक जरी एक जणांची जरी सप्त्यात दोन जणांची जरी व्यसन मुक्त झाला तर निश्चित जीवन आनंदाचं होईल. विठोबा रखुमाये हरे विठोबा रखुमाये, टाळी टाळी
हरी जय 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 हरी जय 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 विठोबा रखुमाई हो
पुंडलिका वरदे ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
सदा नाम घोष करू हरी कथा तेणे सदा चित्ता समाधान, सर्व सुख ल्यालो सर्वालंकार आनंदे निर्भर डुलत असो असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीच विदेही भोगू दशा. तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, लागोणे दी पाप पुण्यांगा, सर्व सुख ल्यालो सर्वालंकार आनंदे निर्भर डुलत असो. वेळ काळ टाइम हा फार महत्वाचा आहे. तुम्ही अजूनही एक तास उठू शकणार नाही मला माहित आहे. सुंदर असं.